नमस्कार, माझं नाव प्रियंका शिंदे. मी अलिबाग रायगडहून बोलते आहे. मी त्रिविक्रम क्रिया हिलिंग अकॅडमीमध्ये reiki level 1 2 grandmaster शिकत आहे. सर्वात आधी मला त्रिविक्रम योगिक हिलिंग अकॅडमीचे आणि विजय सरांचे धन्यवाद करायचे आहेत, आभार मानायचे आहेत, कारण त्यांनी खरंच खूप सुंदर अशी एक अकॅडमी तयार केली आहे. त्यामध्ये खूप छान छान असे कोर्सेस आहेत आणि ते सर्व कोर्सेस आपल्या मराठी भाषेतून आहेत, त्यामुळे आपल्याला समजण्यासाठी ते खरंच खूप उपयोगी पडतं. आणि मी ह्या इथे रेकी शिकत आहे सध्या. रेकीची जी फर्स्ट लेवल होती आमची, त्यामध्ये आम्हाला 24 अंगांचे 21 दिवस प्रॅक्टिस करायला सांगितली होती, म्हणजे स्वतःला हील करायला सांगितलं होतं. सर्वात आधी आम्हाला त्यांनी दीक्षा दिली, त्यानंतर स्वतःला कसं हील करायचं ते त्यांनी शिकवलं आणि ते शिकवून झाल्यावर सरांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही 24 अंगांची 21 दिवस प्रॅक्टिस करायची आहे, स्वतःला हील करायचं आहे. आणि ते करत असताना म्हणजे खरंच अक्षरशः हातामध्ये व्हायब्रेशन जाणवत होते. जो अवयव आपला दुखत आहे किंवा जिथे आपल्याला काही ब्लॉकेजेस वाटत आहेत त्या अवयवांवरती ऊर्जा जाते आहे, एक मॅग्नेटिक प्रकारे हातातून ऊर्जा फ्लो होतीये आणि ती त्या पर्टिक्युलर पार्टला असं हील होतं आहे हे जाणवत होतं. पण जेव्हा पहिले सुरुवातीला आम्ही 21 दिवस अंगाची हिलिंग केली होती, त्याचसोबत आम्ही जे ह्युमन बॉडीमध्ये 7 चक्र असतात, आधी माहिती नव्हतं, जेव्हा ह्या क्षेत्रात उतरलो तेव्हा कळलं की 7 चक्र असतात आणि ते कसे हील करतात, ते कसे आपल्या बॉडीला नियंत्रित करतात, आपल्याला जे पर्टिक्युलर आजार होतात ते कुठला चक्र आपलं खराब असेल, बिघडलं असेल तर त्याला त्याच्या निगडीत कोणते कोणते आजार होऊ शकतात, हे सरांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे शिकवलं होतं. त्यामुळे आम्ही जेव्हा आमचे 7 चक्रांचे हील करायचो, स्वतःला हील करायचो, त्यावेळेस माझं थोडंसं अंग दुखायचं, पाय दुखायचे, हात दुखायचे, तर ते दुखणं थोडं थांबलं होतं त्यावेळेस. त्यानंतर मला थोडा शुगरचा त्रास आहे. कोविडमध्ये मला शुगर झाली होती आणि ती डिटेक्ट झाल्यापासून ती चालूच आहे. कमी गोळ्यांचं वगैरे प्रमाण कमी आहे, इन्सुलिन वगैरे काही नाही आहे, पण तरी थोडंफार शुगरचा प्रॉब्लेम आहे. तर मी ज्या वेळेस माझ्या शरीराला हील करायला लागली, रेकी द्यायला लागली, तेव्हापासून माझी शुगर थोडी कंट्रोलमध्ये आलेली आहे. गोळ्या वगैरे चालूच आहेत, मेडिसिन्स, डॉक्टरांकडे जाणं, रेग्युलर चेकअप करणं, सगळं काही चालू आहे. पण त्याचसोबत मी मला स्वतःला हील करते, स्वतःची तब्येत स्वतःच्या हातून सुधारती आहे. आणि अजून एक आहे म्हणजे एक लेवल, त्या फर्स्ट लेवलमध्ये आम्हाला खूप काही मुद्रांचे हे सांगितले होते, म्हणजे मुद्रांच्याद्वारे आपण आपली हेल्थ कशी ठीक करू शकतो वगैरे. तर त्यातल्या काही मुद्रा आहेत त्याही मी केलेल्या आहेत, त्याचा पण मला फायदा झालेला आहे. मी वेट लॉसची जी मुद्रा आहे ती करते, त्यामुळे मला वेट लॉसमध्ये फायदा झालेला आहे. मेडिटेशनला बसताना ती मुद्रा लावून बसलं की थोडंफार हे व्हायब्रेशन्स जाणवतात, थोडंफार आपल्याला जे हवे तसं मिळतं. सेकंड लेवलमध्ये आम्हाला सरांनी काही सिम्बॉल शिकवलेले, त्या सिम्बॉल्सच्या थ्रू अजून फास्ट आपण हे करू शकतो, रेकी देऊ शकतो, हील करू शकतो. पहिल्या लेवलमध्ये जेव्हा होतं तेव्हा ते आपण स्वतःपुरतंच करू शकत होतो, स्वतःचेच आजार दूर करू शकत होतो. जेव्हा आम्हाला सेकंड लेवल शिकवली तेव्हा आम्ही इतरांपर्यंत जाऊ शकत होतो, इतरांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकत होतो. त्या दरम्यानसुद्धा माझ्याकडे एक अनुभव आहे की मला त्यावेळेस जॉब म्हणजे ऑफर आली होती जॉबची आणि मला तिथे जायचं होतं, इंटरव्ह्यू द्यायचा होता. मी 6 वर्षांपूर्वी माझा जॉब सोडला होता, तर नव्याने सुरुवात करायची होती. ती सुरुवात करतानासुद्धा मी आम्हाला अफर्मेशन शिकवली होती आणि मी जेव्हा इंटरव्ह्यूला चालली होती त्या दरम्यान मी स्वतःला पॉझिटिव्ह अफर्मेशन देत बसली होती. खूप म्हणजे त्याचा उपयोग झाला. मी इंटरव्ह्यूला गेली, माझं सिलेक्शन झालं खूप चांगल्या रीते. म्हणजे पॉझिटिव्ह अफर्मेशन देत होती की समोरचा जे काही मला क्वेश्चन आन्सर्स करेल ते मला प्रॉपर आन्सर्स देता आले पाहिजेत वगैरे, असं मी हे करत होती आणि माझं सिलेक्शन झालं. आणि ॲक्च्युली मी ज्या पोस्टसाठी जाणार होती ती पोस्ट न मिळता मला जरा चांगल्या प्रकारची पोस्टसुद्धा मिळाली. खरंच खूप म्हणजे इफेक्ट आहे त्या गोष्टींचा, अफर्मेशन्सचा. पॉझिटिव्ह, सरांचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही पॉझिटिव्ह राहा, तुम्हाला पॉझिटिव्ह सगळं मिळत राहील. कधीच नकारात्मक विचार करायचे नाहीत, स्वतःबद्दलही नाही आणि दुसऱ्यांबद्दलही नाही. त्याचप्रमाणे हळूहळू जसं जसं रेकीची प्रॅक्टिस करणं वाढत गेलं त्याचबरोबर स्वतःत बदल यायला लागलेत. आम्हाला आमच्याकडनं काही मेडिटेशन्स करून घेतले होते फॉरगिव्हनेसचे वगैरे, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण इतरांना कोणाला दुखवलं असेल किंवा इतर कोणी आपल्याला दुखवलं असेल तर त्यांना क्षमा करायचं होतं आणि आपण समोरच्याकडनं माफी मागायची होती. ती जेव्हा मेडिटेशन आम्ही केलं होतं तेव्हा खरंच खूप छान वाटलं, खूप हलकं वाटलं. कारण आपण युजली कोणाला लगेच सॉरी नाही म्हणत. आपली चुकी असेल आपल्याला कळते, आपण कधी कधी बोलता बोलता कोणाला तरी हर्ट करतो आणि मग ते आपल्याला नंतर रिअलाईज होतं, पण आपण त्या व्यक्तीला सॉरी म्हणत नाही किंवा आपण असं हे नाही करत की बाबा मला कळलं माझी चुकी आहे. तर त्यावेळेस आम्ही ते केलं आणि ते खूप छान प्रकारे झालं. मला खूप छान म्हणजे मानसिकरित्या खूप समाधान मिळालं.
अजून एक मेडिटेशन केलं होतं, आपली बॅड मेमरीज ज्या आहेत त्या सगळ्या नष्ट करायच्या होत्या. तेव्हा पण म्हणजे खूप छान वाटलं ते मेडिटेशन करून. जरा डोक्यातला भार कमी झाला, ज्या जुन्या काही आठवणी होत्या त्या पण हे झाल्या. त्यानंतर अजून एक मेडिटेशन सांगितलं होतं. ॲक्च्युली मेडिटेशन असं नाही आहे, आपल्याला जर हील करायचं होतं आणि एखाद्या व्यक्तीची काही वस्तू हरवली आहे किंवा कुठेतरी सापडत नाही आहे कुठली वस्तू, तर ती वस्तू शोधायची कशी किंवा कसं हे करायचं ते सांगितलं होतं. तर ते करत असताना माझी कुठली वस्तू हरवलेली नाही आहे किंवा चोरीला वगैरे गेलेली नाही आहे, पण मग मी असंच एक सर प्रॅक्टिकली घेत होते करून, त्यामुळे करायचं म्हणून मी ते करत होती. त्यावेळेस मी असंच म्हटलं की माझ्या मम्मीच्या घरी एखादी एक वस्तू होती, ज्वेलरी होती, ती तिची सापडत नव्हती, तर मी त्यासाठी मेडिटेशनला तिथे बसली होती आणि खूप प्रयत्न केले. तर मला ती अक्षरशः जसं सरांनी सांगितलं होतं की तुम्हाला दिसेल की ती व्यक्ती, एखाद्या व्यक्ती समजा ती वस्तू घेऊन चाललं असेल तर ती कुठे जाते, कुठे ठेवते ते तुम्हाला सगळं दिसेल. ती व्यक्ती कोण होती किंवा काय तेही तुम्हाला दिसेल. तर मला अक्षरशः आमच्या खोलीत, आमच्या रूमचं म्हणजे माझ्या घरचं बेडरूम दिसला आणि बेडरूममध्ये एक अमुक एक ठिकाणी तिने ती ज्वेलरी ठेवली आहे किंवा ती तिच्याकडनं पडली आहे अशा टाईपमध्ये, म्हणजे तिने ठेवली होती एका ठिकाणी आणि तिथून ती पडली आहे वगैरे असं मला थोडंफार अस्पष्ट दिसलं होतं. तर मग मी लगेच तिला मेसेज केला होता की असं असं आहे, ते सापडलं आहे, असं अमुक ठिकाणी आहे. तिने पण थोडंसं दुर्लक्ष केलं आधी मी म्हटल्यावर, पण नंतर तिने पण ते शोधलं तर तिला सापडलं की तिथे ती मला म्हणाली की मला सगळं नाही मिळालं पण मला थोडासा पार्ट का होईना, एक ज्वेलरी मिळाली, एक नेकलेस का काहीतरी तिला तिथे सापडला होता. तर ती पण खुश झाली होती. ती मला विचारलं होतं की कसं काय वगैरे, पण ठीक आहे. त्याचबरोबर मला जेव्हा तो जॉब लागला होता, त्या जॉब लागल्याच्या नंतरसुद्धा मी जेव्हा जायची कामासाठी त्यावेळेस पण मी स्वतःला हील करून जायची. त्यामुळे मला बराच त्याचा फायदा झालेला आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे सरांनी आमच्याकडनं होम करून घेतला होता आणि शंकरावरती म्हणजे महादेवाची अभिषेक करून घेतला होता. महाशिवरात्रीला सुद्धा करून घेतला होता आमच्याकडनं. म्हणजे असं हे नव्हतं की कंपल्शन नव्हतं की तुम्ही कराच, ते करणार होते, त्यांनी आम्हाला सांगितलं मी करतोय, तुम्हाला ज्याला इच्छा असेल त्यांनी करा. तर मी ते केलं होतं आणि खरंच तो दिवस माझा खूप चांगला झाला, दिवस खूप छान गेला. आणि ते सगळं केल्यामुळे माझे असं आर्थिक पण आणि पर्सनल पण जे काही प्रॉब्लेम्स होते ते पण बऱ्यापैकी सॉल्व्ह झाले.
खरंच खूप खूप छान वाटलं. सरांची शिकवण्याची पद्धत पण खूप छान आहे. सर प्रॅक्टिकली सगळ्या गोष्टी करून घेतात. म्हणजे जर आपण सर नुसते शिकवलं आणि निघून गेले असं नाही करत. म्हणजे जरी ऑनलाईन क्लास असला तरी पण ते तिथे आमच्यासोबत थांबून राहतात. आम्ही करत असताना स्वतः करतात, स्वतः तिकडे कमांड्स देतात, ते आम्हाला सांगतात असं करा, हे करा, ते करा. आणि मग सगळं करून झालं आमच्याकडनं एक्सपिरियन्स विचारतात, तुम्हाला काय वाटलं, कसं वाटलं, फील काही झालं का? आणि काहींना चांगले एक्सपिरियन्स येतात, काहींना वाईट एक्सपिरियन्स येतात. पण ते जेव्हा आम्ही त्यांच्यासोबत डिस्कस करतो तेव्हा ते खूप सुंदररित्या आम्हाला ते एक्सप्लेन करतात. आणि एखाद्याचा प्रॉब्लेम असेल, समजा आता XYZ एक व्यक्ती आहे आणि त्यांनी काही क्वेश्चन विचारला तर सर त्याला आन्सर करताना आपल्याला असं वाटत असतं की सर मला आन्सर करतात किंवा माझ्या डोक्यात पण असाच काहीतरी प्रश्न होता आणि सर मला हेल्प करतायत. म्हणजे असं त्यांचं बोलणंच असं आहे की ते असं वाटतं की नाही, ते जे काय करतात ते माझ्यासाठीच करतात. खरंच म्हणजे असं खरंच बऱ्याचदा होतं, माझंच नाही सगळ्यांचंच होतं. सगळ्यांनाच असं वाटत असतं की सरांनी हा पर्टिक्युलर पॉईंट सांगितला आहे ना, तो आपल्यासाठीच सांगितलेला आहे. त्यांचं बोलणं नीट अगर जर आपण विचार करून ऐकलं, म्हणजे ते जेव्हा सांगत असतात तेव्हा आपण जर नीट लक्ष देऊन ऐकलं आणि ते विचार केला ना तर खरंच खूप फायदा आहे. आणि मी म्हणेन प्रत्येकाने केलं पाहिजे, करायला पाहिजे. Thank you so much sir, thank you so much.